नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता हे जनरल गट सुटला आहे बघा हनबरवाडीचा. तर आता चेअरमन केसरीचं मानकरी कोण होतं हे आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसणार आहे. तर आता कुठली बैलं कुठं पाहिल्यात, कोण कोणाच्या पायऱ्यात आहे, गाडीवान कोण आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आता सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. तर आता बघूया. तर एक लागला आहे आता प्रमोदा थोरात आणि विकिदा कागल यांचा डावीचा पब्लिक किंग वशा आणि उजवीचा आहे मॅटर बैजा, आणि त्यामध्ये गाडीवान आहेत बबलूदा बस्तवडे आणि मागं आहेत गजूमामा ओलेकर, ही अशी गाडीवान आहेत. तर त्याच्या मागं आता कोण कोण लागले बघूया. थोडं आता आपली गाडी मोटरसायकल पुढं जाय होईपासनं. आता ही गाडी चांगली पाहिल्या बा पुढं. आता दोन नंबरला इथे दिसते द दानोळी काळं दिसायला लागले. तर शिवादादा माने यांचं दानोळी काळं आणि डावीचा आहे तो विशाल हक्के यांचा कोल्हापूरचा बै कोल्हापूरचा बैल आहे. तर यामध्ये एकूण चार गाड्यांचा सहभाग होता, कारण अनेक जणांना ह्या मैदानची गॅरंटी नव्हती की हे मैदान कसं होतंय, रास्त होतंय का नाही. तर अनेकांना शंका होती, अनेकांनी फोन करून विचारलेलं पण पण जे आत्तापर्यंतची मैदानं ह्या पट्ट्यावर होत होती ही ढकली सर्रास ढकली बॅटरीचीच व्हायची. पण ह्यावेळी मित्रांनो कमिटीनं अनेक चांगले म्हणजे खबरदारी घेतलेली की ढकली जिथं लावते मोटरसायकल लागते गाडीला पळण्याला तिथं कलर लावलेला. त्याचप्रमाणे कोणती इतर कम कमिटीच्या एक पाच सात मोटरसायकल सोडल्या तर इतर कुठल्याही मोटरसायकली शक्यतो जवळ येऊ दिल्या नव्हत्या बैलगाडीच्या. त्यामुळं हे मैदान पण चांगलं पार पडलेलं. तर आता एकला हाय अशी लागल्या बा गाडी, प्रमोद दादा यांचा वशा आणि मॅटर पाहिजे लागल्या घरची जोडणा. आता इथनं पान लागल्या, त्यामुळं आता आपल्याला मो नाईलाजानं मोटरसायकल पुढंच ठेवायला लागत्या, मागं पुढं करायसारखी वाट नव्हती. जरा जास्त पांदीचं रान होतं पण विसावायचं होतं, काय अडचण नव्हती. आणि ह्या गाड्याबरोबर वळायला मित्रांनो बेनाडीचा जिथं कलर असतोय, बेनाडी पट्ट्यात जो कलर असतोय त्या त्या माळातच तिथं वळायला जातात. तर आता तुम्ही पुढं बघशीलाच. तर आता बबलू आता निवांत गाडी वडून धरल्यात, कारण पांद आहे उगीच कुठं कुठं अडचण व्हायला नको, परत अडकाअडकी व्हायला नको म्हणून. तर दोनला आहे असं दानोळी काळं लागले, शिवादादा यांचं दानोळी काळं आणि डावीचा विशालदादा हक्के यांचा बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान आहे चिंचणी दादू आणि मागं गुरुमोरे आहेत. त्याच्याच मागं आता आपल्याला थोडक्यात दिसलेलं मगाशी की शिवदादा कुरडू आहेत गाडीवान, आणि त्यामध्ये डावीचा बैल आहे शहाजीदादा यांचा अकल्याचा बैल आहे शहाजी दुधाळ यांचा, आणि उजवीचा बैल आहे सचिन सचिन दानोळी यांचा बैल आहे. त्याच्या मागं सोनू वड्ड म्हणजेच जगवार सोनू दानोळी यांनी गाडी हाणायला लागली आहेत, गाडीवान आहेत. ह्या चार गाड्या आहेत अशा. तर त्यामध्ये गाडी त्या त्यामध्ये बैल होता, बुंड होतं बघा, ते आता पुढं आल्यावर तुम्हाला दिसणारच आहे. तर आपण त्याला बावडा बुंड बावडा बुंड होतं. तर उजवीचा दुसरा बैल काय आपल्याला काय ओळखलं नाही. ह्या गाड्या आता अशा पांदीतच पाहायला लागल्या, जरा घसरतीला लागल्यात गाड्या.
कारण घोडा बैलाच्या गाड्यांमध्ये, आदतच्या गाड्यांमध्ये इथंच खोळंबा झाला होता मोठा, त्यामुळं गाड्यांनी जरा विसावाच घेतला या पांदीत. कारण जनरलची बैलं आहेत, महागडी बैलं आहेत, लागालागी व्हायला म्हणून ड्रायव्हर पण रिस्क घेत नाहीत. तर या गाड्या आता पैस आता पळायला लागल्यात बघा. थोड्याच वेळात आता पुढं माळात पडत्यात पैस, मग तिथनं गाड्या फुल गतीनं जात्यात कलरकडं. तर या इथनं आता गाड्या पूर्ण म पैस माळात पळत्यात. त्यामुळं आता परत एकदा आपण क्रम सांगतो. तर एक नंबर लागला आहे विकिदा कागल आणि प्रमोदा थोरात यांचं वशा आणि मॅटर बैजा लागल्यात. दोन नंबरला दानोळी काळे लागले आणि डावीचा ते विशालदा हक्के यांचा बैल आहे कोल्हापूर. तीन नंबरला आता लागला आहे शिवादादा कुरडू आणाले ती पोपटी शिंगाची हिरव्या शिंगाचा बैल आहे, तो शहाजीदादा यांचा बैल आहे, शहाजी दुधाळ. उजवीचा आहे सचिन दादा यांचा दानोळीचा बैल आहे. चार नंबरला आता सोनू आणा लागल्यात गाडी, सोनू दानोळी. तर त्यामध्ये आता भुंडा आहे बघा उजवीच्या बाजूला, बावडा भुंड. डावीचं बैल काय आपल्याला ओळखलं नाही, तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. गाड्या आता डांबरी क्रॉस करून आता पुढं बेनाडीचा जो कलर आहे तिथं आता गाड्या चालल्यात बघा. तर आता इथनं कलरला गाड्या वळतात आणि इथनं परत रिटर्न जातात. तर बघूया आता कलर एक एकला कोण घेते. एकला आता कलर घेतलाय प्रमोदा थोरात आणि विकिदा कागल यांचं वश्या आणि मॅटर बैजा घरची जोडणा. गाडीवान बबलू बस्तवडे, माग गजू माहीत ही गाडी एकला कलर घेत्या. दोनला आता शिवादादा दानोळीचं काळं आणि डावीचं आहे ते विशालदादा हक्के यांचं बैल आहे, त्यामध्ये गाडीवान चिंचणी दादू आहेत. ती गाडी आता कलर घेत्या. तर गाड्यांनी कलर व्यवस्थितच घेतलेला.
तर बघा चिंचणी दादू लागल्यात प्रयत्न करायला जागेवर टर्न घ्यायसाठी. आणि तीन नंबरला कलर घेतला शिवादादाने घेतला हा कलर. शहाजी दादा यांचा बैल आहे, शहाजी दुधाळ अंकले. आणि उजवीचा आहे तो सचिन दानोळी यांचा बैल आहे. गाडीवान शिवादादा कुरडू. आणि इथं चारला आता सोनू दानोळी ह्या गाडीनं कलर घेतला आहे. बावडा बुंडा आहे त्यामध्ये उजवीचं. डावीचं काय बैल आपल्याला ओळखलं नाही, नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर या गाड्या आता कलर घेऊन लागल्यात बघा हाय अशा. बघूया आता पुढल्या पांदीपर्यंत आता कसा क्रम राहतोय, कारण एकदा पांदीत पडलं की साधारणपणे एक अर्धा एक किलोमीटरची पांद आहे. तर हे मैदान हनबरवाडीमध्ये झालं होतं, कर्नाटकात येते हे. आणि ह्याच्या आधीची मैदान कधीच ह्या मै रास्त होत नव्हती, पण हे मैदान कमिटीनं रास्त करून दाखवलेलं, किरकोळ अपवाद वगळता. त्यामुळे कमिटीचं पण आभार आहे, कारण ह्या इथं एकच नियम असायचा कायम, तुम्ही कसं पण या काय पण करा, पण फक्त रेषेवर या, आणि जो रेषेवर येईल त्यालाच नंबर. मग ढकली लावून या काय पण करा, पण यावेळी कमिटीनं एक जबाबदारी घेऊन चांगलं मैदान पार पडलेलं. तर आता गाड्या पांदीत पडल्यात, त्यामुळे आता आपल्याला एकदा मागं राहिलं तर मागंच राहायला लागते पांदीत, एकतर पुढं राहिलं तर पुढंच राहायला लागते. त्यामुळे आता आपली मोटरसायकल काढायला पण वाव नव्हता, इकडे तिकडे दगडा असल्यामुळं गप मो बैलगाडीच्या मागणंच घ्यायला लागत होतं. तर आता पांदीत पण सेमच क्रम आहे, हाय त्याच क्रमान जशा गाड्या सुटल्यात होईपासून तशाच गाड्या कलरपर्यंत कलर घेऊन फायनलपर्यंत गेल्यात. ह्यात काय मागं पुढं कुठं काय झालंच नाही शक्यतो.
तर आता एकची गाडी सुट्टी गेलती फायनल इथनं आता पुढं पब्लिक दिसते बा, फायनल जवळ आलं. तर एकची गाडी सुट्टी गेलती ती एकला झाली प्रमोदा थोरात यांचा वशा आणि मॅटर बाईच्या घरची जोडणा. दोनला आता हे काळं पळा लागले बघा, दानोळी काळं, शिवादादा यांचं दानोळी काळं आणि डावीचं विशालदादा हक्के यांचं बैल आहे. आता तीनला आहे तर आता शहाजीदादा यांचा बैल आहे बघा, ह्यो शिंगाल कलर मारलेला. आणि उजवीचा आहे तो सचिन दादा यांचा दानोळीचा बैल आहे. त्यात शिवादादा लागल्यात प्रयत्न करला, कारण फायनल जवळ आल्या त्यातून त्या दोनला पडायसाठी प्रयत्न चालू होतात. हे आता काळं पळालंय बघा उजवीला. तर दोन हीच गाडी झाली आहे दानोळी काळं आणि तीनला झाले शहाजी दुधाळ यांचं बैल.